डॉक्टर Manisha Kayande, आपण एक प्राध्यापिका आहात, आपण चांगले संस्कार मुलांवरती घडवलेले आहेत आणि या सभागृहामध्ये देखील आपण महिलांचे प्रश्न असतील, आपण बाकी काही प्रश्न असतील, अतिशय हिरिरीने आग्रहपणे ते मांडले, त्या प्रश्नांना न्याय मिळवून दिला. वेगवेगळ्या समित्यांवरती आपण काम केलं, वेगवेगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून ते प्रश्न तडीस नेण्याची हातोटी आपल्याकडे आहे. आपण सभापतींच्या पाठी लागून, मंत्र्यांच्या पाठी लागून दिलेला प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत त्या प्रश्नाचा पाठपुरावा करण्याची ही जी काही आपली सवय आहे, ही खरंच सभागृहातल्या काही लोकांनी या आत्मसात केली पाहिजे की एखादा प्रश्न चिकाटीने कसा मांडला पाहिजे आणि तो सोडवून कसा घेतला पाहिजे. मी नेहमी सांगतो, माणूस कितीही मोठा झाला तरी तो शेवटपर्यंत विद्यार्थी असतो. आज होणारे जे पंधरा निवृत्त सदस्य आहेत या प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्या वैशिष्ट्य त्यांचा काहीतरी गुण घेऊन आपण त्यांना आज खरोखरी म्हणजे त्यांचा जरी निरोप असला तरी त्यांना मानवंदना देतोय की बाबा तुम्ही या सभागृहावरती येऊन छाप पाडलेली आहे.
दादा येतील अजित अजित दादा येतील. आता मला बोलायचं विक्रम काळे म्हणते. अजितदादा येऊ शकतात का?
तशातल्या डॉक्टर Manisha Kayande आहेत.
अजितदादा येतील ना बघा.